सध्या जो युद्धविराम झालेला आहे तो भारतीय सैन्य आणि पाकिस्तानी सैन्याच्यामध्ये झालेला आहे. दहशतवाद्यांशी भारताने शस्त्रसंधी केलेली नाही आहे. भारत आता त्यांना जी मोस्ट वॉन्टेड जे दहशतवादी आहेत यांची लिस्ट तयार करते आहेत, ज्याच्यामध्ये लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदचे दहशतवादी आहेत. आणि भारताची इच्छा आहे की या सगळ्या दहशतवाद्यांना पाकिस्तानने भारताला हँडओव्हर करावं, ज्यामुळे भारत ज्यांना शिक्षा देऊ शकेल. तर यामध्ये कोण कोण आहे? तर याच्यामध्ये अर्थातच मौलाना मसूद अझर आहे, याच्यामध्ये दाऊद इब्राहिम आहे, याच्यामध्ये आपला हाफिज सईद आहे की जे त्या या मोठ्या वेगवेगळ्या दहशतवादी गटांचे नेते होते. पाकिस्तान त्यांना हँडओव्हर करेल का? तर ती शक्यता अजिबात नाही, कारण जे दहशतवादी आहे त्यांना पाकिस्तान स्ट्रॅटेजिक ॲसेट समजतो, म्हणजे पाकिस्तानकरता ते VIP आहेत. पाकिस्तानला वाटतं की या दहशतवाद्यांमुळेच पाकिस्तान भारताला पुन्हा एकदा काश्मीरच्या बाबतीमध्ये चर्चा करायला भाग पाडू शकतो. तर म्हणून हे दहशतवादी पाकिस्तान तुम्हाला कधीही देणार नाही आणि त्यांचं रक्षण करत राहील. इनफॅक्ट जो आत्ताच हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये जे अनेक दहशतवादी मारले गेले तर त्यांच्या ज्या शवपेट्या होत्या त्यांना पाकिस्तानच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये लपेटलं होतं. याच्यावरून कळतं की ते किती महत्त्वाचे होते. एवढंच नव्हे तर सिनियर लष्करी अधिकारी त्यांच्या फ्युनरल करता किंवा लास्ट राईट्स करता उपस्थित होते. तर हे सगळे जे दहशतवादी आहेत हे पाकिस्तानकरता अत्यंत महत्त्वाचे आहेत. पाकिस्तान त्यांना कधीही परत करणार नाही, परंतु या दहशतवाद्यांची जी लिस्ट आहे ती भारताने युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलला द्यावी, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सलासुद्धा द्यावी, जगाच्या समोरसुद्धा हे मांडावं की हे मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहेत, यांना शोधण्याकरता not only Pakistan परंतु सगळ्या जगाने प्रयत्न करायला पाहिजे, कारण ते दहशतवादाचे कृत्य सामान्य माणसाच्या विरोधात करता आहेत आणि त्यांना पकडलं पाहिजे, शिक्षा दिली पाहिजे किंवा त्यांना मारलं पाहिजे.